रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कर्जबाजारी, त्यात 2 कोटींची बोट जळून खाक. आई बाप मुलाबाळाचं पोट भरण्याचं साधनच संपलं. मायबाप सरकारने कुटुंबाला सावरावं, बोट मालक राकेश गण यांची सरकारला आर्त विनवणी. साखर कोळीवाड्यातील राकेश मारुती गण व कुटुंब उद्ध्वस्त. 2 कोटीचे नुकसान, रोजगाराचे साधन नष्ट, कुटुंबावर उपासमारीची वेळ. मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून मदत करण्याची मागणी. अलिबागजवळील साखर कोळीवाडा येथील राकेश मारुती गण यांच्या बोटीला भीषण आग लागली. ही बोट जळाल्याने जवळपास 2 कोटीचे नुकसान झाले आहे. या अपघातात 15 खलाशी बचावले आहेत. बोटीतील जाळीचे मोठं नुकसान झालं आहे. यावेळी बोटीचे मालक राकेश गण यांनी पाणावलेल्या डोळ्यांनी आपली कुटुंबाची व्यथा कथन केली. ते म्हणाले, माझ्या कुटुंबात 15 सदस्य आहेत. आधीच माझ्या डोक्यावर कर्जाचा बोजा आहे. आम्ही 3 भाऊ मिळून मत्स्य व्यवसायासाठी ही बोट वापरत आहोत. मात्र ही बोट अकस्मात जळून खाक झाल्याने संपूर्ण गण कुटुंब आता उद्ध्वस्त झालं आहे. आमचे रोजगाराचे साधन नष्ट झाले असून या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. माझ्याकडे एकमेव रोजगाराचे साधन होते. आता हे साधनच नष्ट झाला. आता मी माझे आई बाप, पत्नी, मूल बाळ, भाऊ बहीण यांचे पोट कसे भरणार या चिंतेने ग्रासलो आहे. आम्ही आता अंधारात बुडालो आहोत. मला काय बोलावे, काय करावे सुचत नाही. माझ्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. हीच आमची शेती, हाच आमचा सातबारा होता. तो जळून खाक झाला आहे. मातीमोल झाला आहे. यातून मला काही मिळणार नाही. माननीय मुख्यमंत्री व मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी माझ्या कुटुंबाच्या वेदना समजून घ्याव्यात. सरकारने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी बोटीचे मालक राकेश गण यांनी केली आहे. याबरोबरच मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून मदत करावी अशी मागणी देखील दुर्घटनाग्रस्त राकेश गण व कुटुंबाने केली आहे. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
दादा, दादा, काय नाव तुमचं? काय घटना झाली, त्याच्यानंतर काय तुमची परिस्थिती आहे सध्या? कुटुंबावर कसा घाला झाला?
सध्या जी बोट आहे ते आमच्या 15 जणांच्या कुटुंबावर आहे. घरामध्ये 15 जण आम्ही सदस्य आहोत. सध्या माझ्या अंगावर कर्जाचा डोंगर आहेच आणि आता मी पूर्ण काळोखामध्ये आहे. सध्या माझ्याकडे कुठला साधन नाही आहे की माझ्या मुलाबाळांचा, माझ्या आईवडिलांचा, माझ्या भाऊ बहिणींचा पोट भरेन. जे होतं मी कर्जबाजारी करून हे जे साधन बनवलेलं तो आज खाक झालेला आहे. मी एकच विनंती करतो, जास्त काय बोलत नाही कारण मला बोलण्याची काही गोष्टी उरल्यात नाही. माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय मच्छी व्यवसायाचे नितीनजी राणेसाहेब असतील, त्यांना एवढीच विनंती करतो की माझ्या सध्या कुटुंबावर एक प्रकारे दुःखाचा डोंगर कोसळलाय. हेच आमची शेती, हाच आमचा सातबारा आणि ही शेती आणि सातबारा आमचा पूर्ण ठप्प झालेला आहे. तुम्ही बघताय हे मातीमोल झालेलं आहे. त्यातून मला काहीच नाही मिळणार, काहीच नाही. सध्या माझं कुटुंब रस्त्यावर आलेलं आहे. जेणेकरून तुम्ही याच्यावर जातीने लक्ष द्यावं आणि तुमच्यात होईल तेवढी आम्हाला मंत्रिपदातून मदत करावी, हेच माझ्या कुटुंबाच्या वतीने, माझ्या कोळी बांधवाच्या वतीने मी आपल्याला हात जोडून विनंती करतो. थोडक्यात पुढे मला बोलण्याचं काही राहिलेलं नाहीये.
साखर कोळीवाड्यामध्ये जी आज दुर्घटना घडलेली आहे, बोट जळालेली आहे, काय सांगाल कोळी बांधव म्हणून? काय किती नुकसान झालंय साधारण आणि काय परिस्थिती आहे सध्या?
माझं नाव डॉक्टर कैलास चौलकर, साखर गाव कोळीवाड्यातला रहिवासी आहे. त्या ठिकाणी ही जी बोटीची दुर्घटना झालेली आहे ते अतिशय वाईट या ठिकाणी झालेलं आहे. साधारणतः 2.5 ते 3 कोटीचं नुकसान जाळीसहित या ठिकाणी झालेलं आहे. 15 खलाशी हे सुखरूप या ठिकाणी पोचलेले आहेत. मेरीटाईम बोर्डाच्या बोटीने त्या ठिकाणी 15 जणांना सुखरूप या ठिकाणी आणलेलं आहे. शासनाला विनंती या ठिकाणी असेल या मच्छीमार बांधवांची, शेतकऱ्याचं एखादं नुकसान झालं असेल तर तात्काळ त्या ठिकाणी त्याला मदत मिळते, पण मच्छीमारांमध्ये तसा कायदा झालेला नाहीये. आज या ठिकाणी थर्ड पार्टीचा इन्शुरन्स काढलं जातं आणि थर्ड पार्टीच्या इन्शुरन्सनी त्या मच्छीमार बांधवांना कुठलाही सहायता त्याच्यामध्ये मिळत नाहीये. पण माझी विनंती आहे की मुख्यमंत्री सहायता निधीमधून अशा जळलेल्या बोटीला किंवा आकस्मिक अपघात झालेल्या बोटींना मुख्यमंत्री सहायता निधीमधून या मच्छीमार बांधवाला त्याचा आज संसार या ठिकाणी उद्ध्वस्त झालेला आहे, पूर्ण धंदा उद्ध्वस्त झालेला आहे. आज या ठिकाणी त्याचे खाण्याची मोफत या ठिकाणी येणार आहे, कारण 3 महिन्यामध्ये बोटी ह्या बंद होणार आहेत. अशा अवस्थेमध्ये त्याच्या बोटीचं निधन चालायला पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे मुख्यमंत्री साहेबांना की मुख्यमंत्री निधीतून या ठिकाणी आपल्या मत्स्य डिपार्टमेंटचे माननीय मंत्री नितेश राणे साहेबांना एक विनंती असेल की मुख्यमंत्री सहायता निधीमधून या बांधवाला या ठिकाणी मदत करावी. तोच एक चान्स या ठिकाणी आहे ना, त्या अन्यथा कुठल्याही पंचनामा झाल्यानंतर मच्छीमार बांधवाला आजपर्यंत कुठलीही मदत या ठिकाणी मिळाली नाही आहे. हा खेदजनक आहे. या मच्छीमारांसाठी कायदा होणे गरजेचं आहे.
जसा हमीभाव या ठिकाणी मच्छीमारांना आपल्या शेतकऱ्यांना मिळतोय, 3 वर्षानंतर या ठिकाणी सातत्याने दुष्काळ झाला असेल तरच मच्छीमार बांधवांचा विचार केला जातो आणि त्या ठिकाणी त्याला मदत केली जाते. या ठिकाणी शेतकऱ्याप्रमाणे या ठिकाणी तात्काळ या ठिकाणी मच्छीमाराला एखादं नुकसान झाल्यानंतर तशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी शासनाने करणे गरजेचं आहे, तरच या मच्छीमाराला अनेक नुकसानापासून त्याला वाचवता येईल. आणि त्या ठिकाणी विमा जो काढलेला आहे तो विमा हा थर्ड पार्टीचा नसून वन पार्टीचा असावा, जेणेकरून त्या मच्छीमार बांधवाला तात्काळ त्या ठिकाणी मदत मिळेल. अशा प्रकारची प्रयोजना शासनाने त्या ठिकाणी करणे गरजेचं आहे असं मला या ठिकाणी वाटतं. धन्यवाद.
काय नाव आपलं आणि काय एकूणच या दुर्घटनेनंतर आपली प्रतिक्रिया आहे?
नमस्कार, माझं नाव विनायक पाटील आहे. मी या गावचाच रहिवासी आहे आणि मी मुळात कोली आहे. मला या दुर्घटनेबद्दल जर बोलायचं झालं तर मुळात मला बोलायचंच नाही आहे, कारण का ह्या गावामध्ये अशा कैक दुर्घटना झालेल्या आहेत. आज तुम्ही समोर पाहताय की आज करोडो रुपये ह्या कोल्याचं नुकसान झालेलं आहे. जे आमचे मित्र आहेत, आज बँकांमध्ये कर्ज घेऊन टक्केवारीने पैसे घेऊन हे धंदे आम्ही उभे करतो आणि ज्यावेळी अशी दुर्घटना होते त्यावेळी सरकार मात्र ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतं. त्याच्यामुळे आम्ही सरकारकडे कित्येक वेळा कोल्यांसाठी आम्ही मदती मागितल्यात, हजारो दुर्घटना झालेल्या आहेत, ह्याचे पंचनामे फक्त यांच्या ऑफिसला आहेत, पण सरकार प्रामुख्याने कोल्यांकडे लक्ष देत नाहीये. परंतु माझी मुख्यमंत्री साहेबांना आणि या खात्याचे मंत्री आहेत नितेश राणे साहेबांना विनंती आहे की आपण आवर्जून हा जो प्रकार आज साखर कोळीवाड्यामध्ये झालेला आहे या दुर्घटनेकडे आपण प्रामुख्याने लक्ष द्यावं. आणि आज जे माझे मित्र आहेत सुभाष गण कोली, आज ह्यांचं कुटुंब हे रस्त्यावर आलेलं आहे आणि आज त्यांच्यावरती उपासमारीची वेळ येणार आहे. म्हणून आपण ह्या दुर्घटनेकडे लक्ष द्या आणि ह्यांना जे नुकसान झालेलं आहे ते शासनामार्फत मुख्यमंत्री निधीतनं आपण कसं यांना मदत करू. मी ह्या माझ्या मित्र सुभाष गणे आणि ह्या कोळीवाड्यांच्या कोली बांधवांच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो की आपण यांना नुकसान भरपाई द्यावी.